शहरातील सिडको उड्डाण पुलाच्या डिव्हायडरला एलपीजी गॅस वाहणाऱ्या ट्रकने धडक दिली. त्यामुळे गॅस लिकेज झाला असून परिसरात 1 किलोमीटरपर्यंत नाकाबंदी करण्यात आली आहे. पोलीस वाहनांच्या माध्यमातून दवंडी पिटवून परिसरातील नागरिकांना घरातील गॅस पेटवू नये तसेच इतर कुठल्याही प्रकारचे आग निर्माण होणार नाही याची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच या परिसरातील काही शाळांना व महाविद्यालयांना देखील सुट्टी देण्यात आली आहे.
यातील गॅस अत्यंत ज्वलनशील प्रकारात येत असल्यामुळे गेल्या 5 तासापासून सदर टँकरवर अग्निशमन दलाच्या माध्यमातून पाण्याचा मारा करण्यात येत आहे. आतापर्यंत 60हून अधिक टँकरांच्या माध्यमातून पाण्याचा मारा करण्यात आला, तो अद्याप देखील सुरूच आहे. काही वेळाने यातील गॅस ट्रान्सफरचे काम सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रशासनाच्या वतीने अतिरिक्त खबरदारी घेण्यात येत आहे. दरम्यान या घटनेमुळे नाकाबंदी करण्यात आली असल्याने शहरातील अंतर्गत रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी बघायला मिळत आहे. अनेक मुख्य ऑफिसेस जालना रोडवर असल्याने नागरिकांना सिडको चौक या वाहतुकीचा मुख्य पर्याय आहे. मात्र तोच बंद असल्याने नोकरदार वर्गाची प्रचंड गैरसोय होत आहे. सेवन हिल पासूनच वाहतूक वळवण्यात आली आहे. तर N2 येथील सिडको उड्डाणपुलाच्या खालून प्रोझोन मॉल मार्गे वाहतूक वळवण्यात आली आहे. आवश्यक काम असेल तरच नागरिकांनी या परिसरात जावे, अन्यथा कामे दुपारनंतर करावी असे आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. त्याचबरोबर कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखून प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
नेमका अपघात कसा घडला आणि काय प्रयत्न सुरू आहे?
हे रामगिरी हॉटेल सिडको येथे सकाळी सकाळी साधारणतः 5-5:30 वाजता एक LPG गॅसचा हिंदुस्थान पेट्रोलियमचा टँकर इथल्या डिवायडरवर चढल्यामुळे इथलं जो वॉल होता त्याचा तो खालून डॅमेज झालेला आहे आणि साधारणतः जो LPG gas आहे त्या टँकरमध्ये त्याला अजूनही त्याला कंप्लीट लीक व्हायला एक 5-5.5 तास लागले.